हिरोला फिरायला पाहिजे नुसतं, है ना हिरो? घरी असलं की असं कसं करतो, नाटकं करतो, नाही यायचं जसं काय असं करतो. एक नंबर पोरगा आहे हा. इकडे बघ, इकडे बघ Kingbabdya, खाली काय रे बा? खाली काय रे? बघ रे खाली, खाली काय रे बा? अयो काय रे खाली, लयच उंच आहे बाबड्याचं घर. बब्या, ए रजा आला फिरायला. नुसतं येत पाहिजे, खाली फिरायला पाहिजे. मग खाली फिरायला असलं की बाबावर नाराज होत नाही मग Kingbabdya, आहे ना बाब्या? हा हा हा, कसा दिसतोय बघ ससा, ससा कसा दिसतोय रे, पांढरा ससा निघालो फिरायला. आंघोळ केली का रे? हा, आंघोळीला नको, फक्त फिरायला पाहिजे तुला, है ना? काय दूध पिशवी हे आणायचं म्हणलं की पाटला सोबत लागतो, है ना Kingbabdya? है ना बाब्या? सोबत लागतोच का तू बाब्या? ए हिरो बबी, ए पाटील कसं बघतोय Kingbabdya? ए Kingbabdya कसा फिरतोय डौलदार मान घेऊन. हे रे Kingbabdya, त्याला तेवढंच मला तेवढंच काम आहेत म्हणा, मला काय बाबासोबत फिरायचं. हा काही नाही, आम्हाला तेवढेच काम आहेत, भारी वाटतं आम्हाला फिरायला. मग बाबा गोड असतो बाबड्याला, नाही तर चिडतो बाबावर Kingbabdya, आहे ना बबी? हो बाबा गाडी आता घ्यायची तुला बाबा गाडी बाब्या, आपल्याला खाली फिरायला यायला तुम्हाला साऱ्यांनाच. असा बसलाय हे बबी, हुशार असतंय पोरग. हे हिरो बबी, ऐ <laughs> थापाड्या, ए थापाड्या, किती थापा मारतो रे बब्या. हिरोच असतो हिरो, हिरो दिसतो Kingbabdya हिरो. आता का खाली उतरतो काय? नीट बस Kingbabdya, नीट बस, खाली कुठं उतरतो? फिरायचं असतं ह्याला, फिरायचं असतं बाबड्याला, फिरायचं बगळ्याला.
बस का आता बाब्या, झालं का? अरे मला ऊन लागतं मरणाचं, पण तुला काय वाटायचं नाही. तुला काय फिरायला पाहिजे फक्त. वाह, आलो का रे आपण? आलो का रे आपण Kingbabdya? आलो का रे आपण घरी? अय बाब्या, ए रो का रे बाबड्या? ए बाब्या, काय करतोय बाबा ह्यो? काय करतोय? काय चाललंय काय माहित. बघ ते बघ, ते बघ काय करतो. अरे काय करतोय बाबा हे? आपलं घर कसं कळतंय बाबड्या? <laughs> बरोबर कुठून आलाय? घर कसं कळतंय त्याला स्वतःला आपलं?
आपलंच घर आहे.
मग लिफ्ट पासून, लिफ्ट पासून आहे ना, लिफ्ट पासून उ- उडी मारली लिफ्ट मधूनच आणि तिथून पळत आलाय घरात.
इथपर्यंत चालत आलंय. दे तिला, तिला दे.
काय कसं समजतं त्याला? बघ हुशार आहे ते. आपलंच घर कसं कळतंय बाबड्या तुला? हो रे हा चिप्स, त्याला चिप्स लय आवडतात खायला.
देऊ तिला जाताना जेवायला जेवाय देऊ का?
हम्म नाही मला बांध. हे बाबा हो, चिप्स चिप्स फोडले बघ तिने.
म्हणजे संध्याकाळ म्हणजे परवा दिवशी आपलं काम होईल, मंगळवारी म्हणजे सोमवारी, मंगळवारी करून टाकू आपण.
त्यातलं एक दे छोटस. धर बाब्या चिप्स. नाही नाही हो की खाती बघ, हो की खाती.